सगळे दिवस सारखे नसतात, मग ते वैयक्तिक आयुष्य असो किंवा मग राजकारण. आज जो राजा आहे तो उद्या राजा राहीलच असं काही नसतं. राजकारणात बड्या बड्या नेत्यांचे चांगले दिवस पलटलेले आपण अनेकदा पाहिले असतील. आता तुम्हाला समजलंच असेल की राजकारणात ही परिस्थिती सध्या कोणावर ओढावली आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात uddhav thackeray गटाला मोठी गळती लागली आहे. राज्याच्या विविध भागात नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करतायत. उबाठामध्ये वाढत चाललेलं डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी आता ठाकरे गट बराच सक्रिय झालाय आणि वेगवेगळ्या रणनीतीही आखल्या जात असल्याचं पण समजतंय. सध्याची ठाकरे गटाची स्थिती काय आहे? नेते उद्धव ठाकरेंची साथ का सोडतायत? पक्षाचे जुने दिवस uddhav thackeray पुन्हा आणू शकतील का? या सगळ्यावरच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात जोरदार राजकारण रंगताना पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्यानंतर महाविकास आघाडीमधील मित्र पक्षच एकमेकांवर पराजयाचे खापर फोडताना सुद्धा पाहायला मिळतंय. त्या ठाकरे गटाचे नेते आणि पदाधिकारी एक एक करत पक्ष सोडून जात आहेत, तर दुसरीकडे sharad पवारांबाबत सुद्धा ठाकरे गटानं नाराजी व्यक्त केली आहे. आता या सर्व घडामोडीत उद्धव ठाकरेंसाठी खरा संघर्षाचा काळ सुरू झाला आहे असं म्हणायला हरकत नाहीये. कारण shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांचे कोकणातील निकटवर्गीय नेते राजन साळवी यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली नुकताच शिवसेनेत प्रवेश केलाय आणि यानंतर आता uddhav thackeray यांचे आणखीन एक कोकणातील जवळचे नेते म्हणजेच भास्कर जाधव हे नाराज असल्याची चर्चा सुद्धा राजकारणात रंगू लागली आहे. दुसरीकडे वांद्रे येथील उपविभाग प्रमुख जितेंद्र जानावळे यांनी पक्षात अन्याय होत आहे असं सांगत पदाचा राजीनामा दिलाय. राजीनामा देताना त्यांनी uddhav thackeray यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली आणि त्यानंतर मातोश्री बाहेर येऊन नतमस्तक झाले आणि नंतर लगेचच त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश सुद्धा केला. आणि पक्षातलं हे वाढत चाललेलं डॅमेज पाहून आता पक्षाला खडबडून जाग आली आहे. हेच डॅमेज रोखण्यासाठी ठाकरे गट आता जास्त सक्रिय झालाय. त्यामुळे uddhav thackeray यांच्या मातोश्री निवासस्थानी महत्त्वाच्या बैठका सुद्धा सुरू असल्याची माहिती समोर येते. ठाकरेंच्या सर्व नेत्यांची shivsena भवनात प्रत्येक आठवड्याच्या मंगळवारी आढावा बैठक होणार आहे. पक्षातल्या या गळतीसाठी ही ठाकरे सेनेची रणनीती असल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे. आता उद्धव ठाकरेंची ही रणनीती पक्षाला फायदा होईल का त्याचा, हा खरा प्रश्न आहे. पण त्याआधी उद्धव सेनेवर ही अशी परिस्थिती का ओढावली त्यावर एक नजर टाकूयात. ज्यांना पक्ष सोडून जायचं असेल त्यांनी खुशाल जावं, हे उद्धव ठाकरेंचं वाक्य. त्यामुळे आपला पक्ष कोणी सोडून जाणार नाही हा अति आत्मविश्वास बहुधा उद्धव यांना असावा.
दुसरं कारण म्हणजे पक्षातील नेते पक्षाच्या कामगिरीवर, त्यांच्या वरिष्ठांकडून मिळत असलेल्या वागणुकीवर खुश नसल्याचं दिसून आलं आहे. वांद्र्यातील उपविभाग प्रमुख जितेंद्र जानावळे यांनी उद्धव ठाकरेंना जे पत्र लिहिलं होतं त्यातून ते स्पष्ट दिसून येते. जितेंद्र जानावळे यांनी त्यांच्या पत्रात म्हटलं आहे की 6 वर्षांच्या माझ्या कार्यक्षेत्राच्या बाहेर नियुक्त करून माझी राजकीय गोची करण्याचे षडयंत्र विभागातील पदाधिकाऱ्यांकडून केलं जात आहे. याचाच अर्थ पक्षात नेते खुश नसल्याचं स्पष्ट दिसतंय. तसेच पक्षातील कार्यकर्त्यांबरोबर लॅक ऑफ कम्युनिकेशन म्हणजे अर्थात संवादाची कमतरता, त्यात पक्षातील नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांपेक्षा घरातील नेत्याला म्हणजे अर्थात आदित्यला जास्त पुढे करत घराणेशाही होते हे तर सांगायलाच नको, कारण ते जगजाहीर आहे. पक्षावर नाखुश होण्यासाठी हे आणि असे अनेक कारण स्वतः उद्धव ठाकरे यांनी नेत्यांना दिली आहेत. आता दुसरा मुद्दा, पक्षातली ही गळती रोखण्यासाठी ठाकरेंनी कंबर जरी कसली असली तरी त्याचा फायदा खरंच पक्षाला होईल का? तर याचं उत्तर हो किंवा नाही यात देणं कठीण आहे. कारण उद्धव यांच्यासमोर सोबत असलेल्या पदाधिकाऱ्यांना थांबवणं, कार्यकर्त्यांसाठी विविध कार्यक्रम देणं, झेडपी पालिका निवडणुकीसाठी मोट बांधणं, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतर थांबवणं ही आव्हाने त्यांच्यासमोर आहेत. आणि पक्षातली खास करून कोकणातील डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी उद्धव ठाकरेंची सुरू असलेली धावाधाव पाहता महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीपेक्षा कार्यकर्त्यांमध्ये जाऊन संवाद साधणं हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यास नक्कीच मोठी मदत होणार आहे. आणि हे सर्व केल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पुन्हा उभारी घेण्यास सक्षम ठरेल का हे पाहणं सुद्धा उत्सुकतेचं असेल. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंवर ही वेळ का आली असावी? ते पक्ष बांधून ठेवण्यात कुठे कमी पडले? आता ठरवलेली रणनीती पक्षातली गळती खरंच रोखू शकेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तसेच अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की नमूद करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.